ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येत्या सोमवारपासून बहुतांश सर्व शाळा सुरू होत आहेत. पाथर्ली रस्त्याचा शेलार नाका ते शंकर मंदिर या पहिल्या टप्प्याचं काम सुरू आहे. याच रस्त्यावर आचार्य भिसे शाळा देखील आहे. ही शाळा सुद्धा सोमवार 16 जूनपासून सुरू होतीये. शाळेचे शिक्षक तसेच स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर आज मनसेचे माजी नगरसेवक मनोज घरत यांनी या कामांची पाहणी केली असता या कामात अनेक त्रुटी आढळून आल्यात. कंत्राटदाराला बोलावून सर्व गोष्टी त्यांना दाखवण्यात आल्या. कॉन्क्रिटीकरण झालेल्या रस्त्याच्या दुतर्फा असलेले खड्डे बुजवण्यात आलेले नाहीयेत, त्यामुळे अपघात होत आहेत. अनेक ठिकाणी कलवटची कामं अपूर्ण अवस्थेत आहेत, तिथे सुद्धा अपघात झालेत. पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली नाहीये. शाळा सुरू झाल्यावर शालेय बसेस मोठ्या प्रमाणावर या रस्त्याने ये जा करत असतात. हा रस्ता बंद असेल तर पाथर्ली गावातील अरुंद रस्त्याने बसेसची वाहतूक करणं शक्य होणार नाही. वाहतुकीचा खोळंबा होऊन शालेय विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास होऊ शकतो. त्यामुळे ही सर्व कामे रविवारपर्यंत पूर्ण करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करावा अशी सूचना मनसे माजी नगरसेवक मनोज घरत यांनी कंत्राटदाराला केली आहे. यावेळी मनसे विभाग अध्यक्ष रवींद्र गरुड, भाजपा माजी नगरसेवक निलेश म्हात्रे व स्थानिक रहिवासी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.